नमस्कार. काल आम्ही गेलो होतो घुमर हॉटेलला आणि तिथे गेल्यावर ना खूप छान स्वागत केलं जातं. मग आम्ही मध्ये गेलो आणि त्यानंतर काय इथं त्यांनी फेटे वगैरे दिले होते, ते घालून घेतले आणि मस्त फूड एन्जॉय केलं. तर इथं सगळ्यात आधी ना दहीवडे आले होते आणि ते खाल्ल्यानंतर ना ताक, जलजिरा आणि बाकीचं चटणी वगैरे तर आधीच ठेवलेलं होतं आणि चणा चाट, काकडी आणि मस्त अशी खीर दिली आणि एक एक करून सगळ्या गोष्टी येत होत्या. तर सगळ्यात आधी ना त्यांनी दाल बाटी देऊन गेले आणि त्यानंतर चुरमा, कढी. तर हे ना खूप छान होतं चवीला आणि अनलिमिटेड होतं, तुम्हाला जितकं खायचं तितकं खाऊ शकतात. तर इथं मुलांना आहे ना चुरमा आणि दालबाटी खूप आवडली. मस्त छोट्या छोट्या मौसूद फुलका रोटी होत्या, मकईची रोटी होती. त्यानंतर ना हा खिचडा होता, बाजरीचा जो खिचडा असतो ना ते होतं, जलेबी आणि त्यानंतर बाकीच्या भाज्या वगैरे आल्या, भेंडीची भाजी, पनीरची आणि स्पेशल त्यांची राजस्थानी गट्टेची भाजी होती. आणि त्यानंतर ना आलू मटर, अशा बऱ्याचशा भाज्या होत्या आणि डाळ भात आणि आम्ही मस्त एन्जॉय केलं फूड. आणि त्यानंतर ना शिवचं सारखं चाललं होतं की टोपी घाल. हॉटेल ना खूप छान पद्धतीने सजवलेलं आहे, तुम्हाला मी इथं दाखवते. आणि खरं तर आम्ही आलो होतो काहीतरी विशेष होतं म्हणूनच आम्ही इथं आलो होतो. तर ना काल माझा बड्डे होता, त्यामुळे आम्ही म्हटलं की चला आपण बाहेर जाऊ. तर मागच्या वर्षीसुद्धा ना आम्ही ह्याच हॉटेलला आलो होतो आणि आम्हाला खरंच खूप आवडलं होतं. त्यामुळे आम्ही ठरवलं होतं काहीतरी विशेष असेल तर त्या दिवशीच आपण इथं यायचं. तर आम्ही त्यामुळेच इथं जेवायला आलो आणि मस्त इथलं जे डेकोरेशन वगैरे आहे ना ते खूप छान आहे आणि बघण्यासारखं आहे. बाहेर निघाल्यावर छान त्यांनी कठपुतलीचा खेळसुद्धा दाखवला. मुलांनाही बघायला खूप आवडत होतं आणि मी तुम्हालासुद्धा दाखवते.
साप आलं बघ.
अरे.
तो तिची मान बघा रे.
कसं करतोय अर्चित तो?
अशा पद्धतीने त्यांनी छान एंटरटेन केलं आणि त्यानंतर आम्ही पुढे घरी जायला निघालो. तर रस्त्याने इथं फिल्म फेस्टिवलसुद्धा चालू आहे, ज्याचा काल शेवटचा दिवस होता. पण आम्ही काही तिकडे थांबलो नाही, कारण की खूप गर्दी झाली होती आणि बरेचसे स्टॉल वगैरे सुद्धा लागलेले होते, त्यामुळे आम्ही ना थांबलो नाही. रस्त्याने सुद्धा भरपूर लायटिंग्स वगैरे लावले आहेत, कारण की आता नोव्हेंबर डिसेंबर म्हटल्यावर इथं क्रिसमसचं खूप डेकोरेशन केलेलं असतं, पूर्ण गोव्यातच असतं. तर इथंच आजचा हा व्लॉग एंड करते. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.